नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या पुणे सुपरफास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. दिवसभरातील घडामोडींचा घेऊयात वेगवान आढावा. स्थानिक संस्थांच्या निवडणुकांचा अखेर बिगुल वाजलाय. 2 डिसेंबरला मतदान, 3 डिसेंबरला निकाल जाहीर होणार. पुणे प्रादेशिक पासपोर्ट कार्यालयाकडून अर्जदारांसाठी संवाद सत्र. स्वारगेटमध्ये वाहतूक पोलिसांची धडक मोहीम. लोकशाही मानणाऱ्या सगळ्यांनी अलर्ट मोडवर गेलं पाहिजे, ॲडव्होकेट असीम सरोदे यांचं वक्तव्य. लोकमान्य नगर बचाव कृती समितीचा मुख्यमंत्र्यांकडे हस्तक्षेपाचा आग्रह. माजी खासदार राजू शेट्टींसह जिल्ह्यातील शेतकरी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांचा इशारा. वनविभागाने राबवलेल्या मोहिमेत नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्यात यश. पत्रकार परिषद झाल्यानंतर माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना अश्रू अनावर. माजी खासदार सुनील मेंढे यांनी केला खासदार प्रशांत पडोळे यांचा निषेध. फडणवीस सरकारने ओबीसींची फसवणूक केली आहे, नाना पटोले यांचा आरोप. कोथरूडमधील आयुष्मान आरोग्य मंदिर ठप्प. राज्यात सामाजिक ऐक्य टिकवणं ही सर्वांची जबाबदारी, शरद पवार यांचं वक्तव्य. येरवडा कारागृहात रेडिओ परवाज कक्ष सुरू. भावाच्या अंत्ययात्रेत वनराज नांदेकर हत्येतील आरोपी समीर काळे उपस्थित. कोथरूडमध्ये चोरट्यांचा धुमाकूळ, एकाच रात्रीत 7 घरफोड्या. इंदापूर शहरातील अंबिका नगरातील नागरिकांचा मतदानावर बहिष्काराचा इशारा. पांचाळेश्वर मंदिर परिसरात कचऱ्याचं साम्राज्य, मंदिराच्या पावित्र्याला धोका, दुर्गंधीने भक्त त्रस्त. विमाननगरमध्ये आधुनिक स्मार्ट टॉयलेटचं उद्घाटन, महिलांपासून तृतीयपंथींपर्यंत सर्वांसाठी सुविधा. जळगाव जिल्ह्यातील विजयगड किल्ल्यांसाठी 2 कोटी मंजूर. आणि आशियाई किड्स चॅम्पियनशिपमध्ये भारताचा जलवा, 6 पदकांची कमाई करत रचला नवा इतिहास. या बातमीचा वेळ झाली आहे पुणे सुपरफास्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज UNCUT.